नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva 24 News. आपण इमारत bandhkamkamgar मंडळामध्ये नोंदणी केली असेल आणि आपले कार्ड ऍक्टिव्ह असेल तर दरवर्षी आपल्या पाल्यांना शिष्यवृत्तीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर आज आपण पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण घेत असलेल्या पाल्यांना किती शिष्यवृत्ती मिळणार आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. तर पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना 25,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणती याविषयी माहिती पुढे पाहणार आहोत. नंबर 1, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड. नंबर 2, महाविद्यालयाचे ओळखपत्र. नंबर 3, आधार कार्ड. नंबर 4, ration card. Number 5, कॉलेजचा ईमेल ID किंवा संपर्क क्रमांक. तर अशा प्रकारे पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना 25,000 रुपये शिष्यवृत्तीचा दरवर्षी लाभ मिळणार आहे. शिष्यवृत्ती योजना तुम्हाला 100% मिळवून देणार आहे Lokseva 24 News. अधिक माहितीसाठी संपर्क करा Lokseva 24 News कार्यालय, नगर वाचनालय जवळ, दारव्हा. धन्यवाद.